Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याप्रमाणे चैत्र महिना ही पुण्यवान महिना मानला जातो. मराठी वर्षातला हा पहिला महिना, पहिली नवरात्र याच महिन्यात सुरू होते. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. नवरात्रीतील प्रत्येक तिथीला खूप महत्त्व असतं. उद्या आहे चैत्र नवरात्रीतील पंचमी तिथी. पंचमी तिथीला विशेष महत्त्व असतं. पंचमी तिथीला श्री पंचमी किंवा लक्ष्मी पंचमी असंही म्हणतात. तर उद्या आहे या चैत्र नवरात्रीतील पंचमी तिथी. चैत्र लक्ष्मी पंचमीला तुळशी मातेची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीमध्ये दिवा लावताना माता दुर्गासोबत तुळशी मातेकडे देखील दिवा लावावा. यामुळे दुर्गा मातेसोबत लक्ष्मी मातेचाही आशीर्वाद प्राप्त होतो. तर उद्या लक्ष्मी पंचमी असल्याने उद्या आपल्याला तुळशी मातेची एक सेवा करायची आहे. उद्या तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे तुम्हाला लक्ष्मी मातेचा देखील कृपाशीर्वाद प्राप्त होईल. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील आर्थिक अडचणी कमी होतील. बघा, तुळशी मातेला लक्ष्मी माताच म्हटलं जातं, कारण तुळशी माता ही लक्ष्मी मातेचंच स्वरूप आहे. तुळस ही आपल्या घराबाहेर राहून आपलं रक्षण करत असते. जेव्हा आपल्या घरावर कोणतंही संकट येतं तेव्हा येणारं संकट ती प्रथम स्वतःवर घेते आणि आपल्या घरातील सदस्यांचं रक्षण करते. आपल्या घराकडे जर कोणतीही नकारात्मक ऊर्जा येत असेल तर तुळस ती ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घराला प्रदान करते. उद्या लक्ष्मी पंचमी आहे, तर उद्या आपल्याला तुळशी मातेच्या मुळाशी एक चमचा कच्चं दूध अर्पण करायचं आहे. यासोबतच चिमूटभर हळद देखील तुळशी मातेला अर्पण करायची आहे. नंतर तुळशी मातेसमोर तुपाचा एक दिवा लावायचा, हळद कुंकू अर्पण करून पूजा करायची. यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. एक छोटं ताट घ्यायचं, थोडेसे तांदूळ घेऊन ते त्या ताटामध्ये ठेवायचे. त्या तांदळावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं. एक रुपयाचं नाणं तांदळावर ठेवण्यापूर्वी त्या नाण्यावर अभिषेक करायचा. एक रुपयाच्या नाण्यावर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर हे नाणं स्वच्छ पुसून प्लेटमधील तांदळावर ठेवायचं. नंतर या एक रुपयाच्या नाण्याची पूजा करायची. नाण्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या, धूपदीपाने ओवाळायचं आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा श्री लक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आपल्या ज्या काही पैशाच्या अडचणी असतील, ज्या काही आपल्या आर्थिक समस्या असतील त्या सर्व लक्ष्मी मातेला सांगायच्या आहेत आणि या आर्थिक अडचणीतून मला मार्ग दाखव, माझ्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्यातून मला बाहेर काढ अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर प्लेटमधील एक रुपयाचं नाणं उचलायचं आणि तुळशीच्या मुळाशी मातीमध्ये खोचून ठेवायचं. तुळशी मातेला नमस्कार करायचा. अकरा प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. तुमचं तुळशी वृंदावन जर बाल्कनीमध्ये असेल आणि तुळशीभोवती प्रदक्षिणा घालायला बाल्कनीमध्ये जर जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकता. यानंतर दिवे लागणीच्या वेळी तुळशी मातेला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. दिव्यामध्ये दोन लवंग टाकायच्या. लवंग अखंड असाव्यात. अखंड लवंग म्हणजे फूल असलेल्या दोन लवंग दिव्यामध्ये टाकायच्या. यासोबतच दोन हिरवी इलायची दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही. दिव्याला तुम्ही फुलांचं आसन द्या किंवा तांदळांचं आसन द्या. दिवा प्रज्वलित केल्यानंतर लक्ष्मी मातेला पुन्हा आपली आर्थिक अडचण सांगा आणि तुमची आर्थिक समस्या सोडविण्यासाठी लक्ष्मी मातेला पुन्हा प्रार्थना करा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला तुळशी मातेचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, पण तुळशीच्या मातीत आपण एक रुपयाचं नाणं खोचून ठेवलेलं असतं, त्यामुळे लक्ष्मी माता देखील आपल्यावर प्रसन्न होते. आणि जिथे तुळशी माता असते तिथे भगवान विष्णू तिला भेटायला येतातच, त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. तर उद्या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला तुळशी माता, लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू या तिन्ही देवतांचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्याला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होणार आहे. तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.